नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा मुंड्यामध्ये झोळ चुना फुगा का येतात ते मी सांगणार आहे. त्यासोबतच हे मुंडा खोलीचं जे सूत्र आहे बघा, हे जे मुंडा आपण काढत असतो तर हा मुंडा कितीवर द्यायचा आहे हे बघा 28 साईजपासून 48 साईजपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक मापाला हे जे मुंडा खोली आहे ती वेगवेगळी द्यावी लागते. कुठल्या मापाला 1.5 इंच, कुठल्या 1 इंच, कुठल्या 1.25 इंच, तर कुठल्या 1.75 इंचसुद्धा द्यावी लागते. तर असे का द्यावे लागते ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला माहिती होणार आहे. आणि मुंड्यामध्ये चोळ चुन्या येऊ नये त्यासाठी काय करायचे आहे, इथे सुद्धा रिंकल्स पडतात बघा, इथे सुद्धा चोळ निर्माण होतो, हाही चोळ निर्माण होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे. त्यासोबतच 28 साईजपासून 46 साईजपर्यंत सुरुवातीपासून शोल्डर कसे घ्यायचे आहे जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येणार नाही आणि तुमचा गळासुद्धा उतरणार नाही, हे सुद्धा याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे एक साईज आपण घेऊयात. तर इथे बघा 32 साईज मी घेणार आहे. 32 साईज इथे तुम्हाला मी काढून दाखवणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण कुठलेही माप काढत असताना छातीचा चौथा भाग काढत असतो, 8 चौक 32 आणि 2 इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता ही लाईन आपण ओढून घेऊया, उंची आपल्या आवडीनुसार आपण टाकून घेऊयात. शिलाई मार्जिन सुद्धा ओढून घेऊया. बघा, ही झालेली आहे शिलाई मार्जिन. आता इथे उंची आपल्या आवडीनुसार 13 इंच समजा मी इथे अंदाजे घेतलेली आहे. आले लक्षात? आता काय करायचं आहे, आता 32 साईजसाठी आपण सुरुवातीपासून इथपर्यंत 5 इंचावर माप टाकणार आहोत. यामध्ये 2 इंचाचे गळा आणि 3 इंचाचे शोल्डर. आता गळ्याची उंची इथे मी 7 इंच ठेवणार आहे. 7 इंच गळ्याची उंची. आता इथे गळ्याची रुंदी आहे 2 इंच, तर इथे 0.25 इंच वाढून घेणार आहे. 2.25 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता इथे गळ्याचा आकार मी इथे देऊन घेत आहे. मुख्य म्हणजे आज आपल्याला मुंडा बघायचा आहे आणि मुंडा खोली बघायची आहे. तर बघा, 32 साईज आहे तर मुंडा उंचीला आपल्याला 5 इंचावर घ्यावा लागतो. बघा, 5 इंचावर इथे मी मुंडा टाकलेला आहे. तर बघा, आता काय करायचं आहे, हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. ज्यावेळेस बघा तुमचा मागचा गळा, मागच्या गळ्यावर मागच्या मुंड्याचे आकार असतो. ज्यावेळेस तुमचा मागचा गळा हा मी इथे लिहूनच देते, 5, 6, 7 इंच असला तर तुम्हाला हे जे इथले माप आहे ते 1.5 इंचावर टाकायचे आहे. किती इंचावर? 1.5 इंचावर, 1.5 इंच. आणि 7च्या वरी गळा असला समजा 8, 9, 10 इंच, तर काय करायचे आहे, यामधले पाव इंच आपल्याला कमी करायचे आहे. म्हणजे हे जे 1.5 इंच आहे यामधले पाव इंच कमी केले तर येईल 1.25 इंच. बघा हे इथे हे 1.25 इंच. मागच्या गळ्यानुसार तुमची ही मुंडा खोली ठरत असते. आता मागचा गळा 10च्या वरती असला, कुणाचा 11 असतो, 12च्या वरती तर गळा नसतो सहसा, कारण की इतका मोठा गळा कोणी वेअर करत नाही. तर समजा असला, समजा ज्या एखाद्या ब्लाऊजची उंची समजा 15 इंच असली, उंच महिला असली तर तिचे ब्लाऊज हे उंच असते मापाला. मग समजा 15 इंच जर उंचीला ब्लाऊज असला तर त्या गळ्याची उंची 11 इंच असू शकते, 11.5 इंच असू शकते. तर ज्यावेळेस 10च्या वरी गळा असला, 11, 12 असला समजा, तर या सव्वामधले, सॉरी इथे पहिले 1.25 इंच लिहिलेले आहे, 1.25 इंचामधले पाव इंच पुन्हा कमी करायचे आहे. तर किती होणार आहे? 1.25 इंचामधले पाव इंच कमी केले तर आले 1 इंच. म्हणजे तुमचा गळा जर जास्त डीप असला, बघा तुमचा गळा जर इतका डीप असला समजा, इतका डीप आहे समजा गळा, तर गळ्याची उंची ही जास्त असल्यामुळे हा गळा जास्त असा इकडे मोकळा सोडतो, कारण की इथे मोकळी सुटायसाठी जागा राहत असते, फाकण्यासाठी जागा राहत असते. तर बघा इतका मोठा जर गळा असला तर मुंडा हा असा खाली उतरत असतो, जास्त खाली उतरत असतो. त्यामुळे इथलची जे मुंडा खोली आहे ती एकाच इंचावर घ्यायची आहे. म्हणजे 11-12 इंच गळा जर असला तर एका इंचावर घ्यायची आहे. तर बघा हा झाला पूर्ण मुंड्याचा फॉर्म्युला. हे आले लक्षात? हे आहे 36 साईजपर्यंत. 36 साईजच्या नंतर काय काय बदल करायचे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 36 साईज पर्यंत जर समजा तुमचे माप असले, 28 पासून 36 साईजपर्यंत माप असले तर तुम्हाला हा फॉर्म्युला घ्यायचा आहे. आता 36च्या नंतर हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे बदल कसे करावे लागते मुंड्यामध्ये. आता बघा मुंड्यामध्ये चोळ येतो. आता तुम्ही काय करता, लहान गळा असो मोठा गळा असो, तुम्ही काय करता, इथे बघा 1.5 इंचावर माप देऊन देता. बघा मग हा आपला मुंडा तयार होतो 1.5 इंचाचा, असा असा तयार होतो. बघा असा मुंडा तयार होतो. आता तुमचा गळा लहान असला तरी तुम्ही इथे 1.5 इंच घेता, मोठा असला तरी 1.5 इंच घेऊन घेता. तुमचे असे पाठच झालेले असते की इथे 1.5 इंच घ्यायची आहे, पण तसे करायचं नाही. आता बघा मोठा गळा आहे, आता तुमचा गळा समजा 8, 9, 10 असला तर तुम्हाला 1.25 इंच घ्यावे लागते. समजा मी धरते तुमचा गळा इथे 9 इंच आहे, 9 इंच गळा आहे. तर इथे किती पाहिजे आपल्याला? 1.25 इंच. बघा इथे 1.25 इंच, 1.25 इंच म्हटल्यावर गळ्याचा आकार हा असा येणार आहे, सॉरी मुंड्याचा आकार हा असा येणार आहे. बघा तुम्ही जर हा पहिला आकार दिला 1.5 इंचावर तर बघा इतका जो कपडा आहे तो शिल्लक राहणार आहे आणि इतका चोळ निर्माण होणार आहे, घोळ निर्माण होणार आहे, हा मोठा घोळ निर्माण होणार आहे. आपण जर समजा आतमध्ये असा आकार दिला नाही, मोठा जर गळा असला, हा 1.25 इंचावर आकार दिला नाही, 1.5 इंचावरच दिला तर कपड्यामध्ये बघा इतका झोळ येतो. बघा इतका झोळ येतो, हा झोळ कापल्या जात नाही, कटिंगमध्ये येत नाही, हा तशाचा तसा राहतो, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये झोळ येतो. हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झालेला आहे. आता 2 नंबरचा प्रश्न की मुंड्याच्या खाली इथे झोळ का येते? तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा आपण मुंड्याला आकार देतो तर तो आकार इथपर्यंतच द्यायचा आहे, फिटिंगपर्यंत आले, फिटिंगपर्यंत हा आकार मी इथे दिलेला आहे. आता याच्या पुढं काय करायचं आहे, हे जे शिलाई मार्जिन आहे त्याच्या खाली 0.25 इंच, तुमचं जर लहान माप असले, समजा 36च्या आत माप असले तर 0.25 इंचावर मार्किंग करायचं आहे, 36च्या वर असले तर अर्धा इंचावर करायचं आहे. तर हे आपले 32 साईजचेच ब्लाऊज आहे, तर मी इथे 0.25 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता अशी तिरकस लाईन अशी ओढून घ्यायची आहे. हां, तर आपण असा मुंड्याचा आकार देऊन असा तिरकस तर देणार नाही. आता काय करायचं, बरोबर इथून बघा तुम्हाला दिसत असेल हा मुंड्याचा जो आकार आहे तो इथपर्यंत भिडवायचा आहे. बघा तर बघा मैत्रिणींनो, आपण जर असाच पहिल्यासारखा असा आकार दिला असता, इथे 0.25 इंच खाली एक घेऊन असा आकार दिला नसता तर इतका जो कपडा आहे तो शिल्लक राहिला असता, इथे सुद्धा चोळ निर्माण झाला असता आणि ब्लाऊजसुद्धा तुमचे टाईट झाले असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि जी शिलाई मार्जिन आहे त्याच्या खाली 0.25 इंच, 36च्या आतमध्ये साईज असेल तर 0.25 इंच, 36च्या वर असेल 42 असेल 38 असेल तर इथे अर्ध्या इंचावर मार्किंग करून असा आकार द्यायचा आहे. त्यामुळे इथे तुमचा ब्लाऊज दाटत नाही आणि इथे जे जागा आहे हे कट झाल्यामुळे तुमचा जो झोळ निर्माण होणार होता तो बघा इतका मोठा झोळ तुमचा निर्माण होणार होता, त्यामुळे तुमचे ब्लाऊज हे बिघडत असते. पण आता तुमचे ब्लाऊज बिघडणार नाही. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता त्यानंतरचे बघा, आता इथे चोळका निर्माण होतो, इथे मिऱ्या का निर्माण होते, त्यासाठी काय करायचं आहे बघा, आपण काय करत असतो, इथून फिटिंगपर्यंत जे मार्किंग आहे तिथे मोजायचं असते आणि मध्य काढायचं असते. तर बघा इथे 4 इंच मध्य आलेला आहे. आता इथे मी मागचे टक्स देऊन घेते. बघा आता हे झाले मागचे टक्स. आता मागचे टक्स दिल्यावर आपण जेव्हा हा भाग जोडतो, आपण जोडतो त्यावेळेस काय होते बघा, हा गळा असा खाली उतरतो आणि हा भाग सुद्धा थोडा खाली येतो. आणि हा काय होतो भाग, हा भाग कसा येतो माहिती आहे का? हा भाग असा येतो, हा भाग इथलचा खाली येतो हा भाग. तर हा भाग खाली येऊ नये त्यासाठी आपल्याला पहिलेच इथे थोडीशी कमी करावे लागते. हे जर कमी घेतले बरोबर हे टक्स पडल्यावर भाग खाली येऊन हे सरळ रेषेमध्ये येईल. आले लक्षात? त्यासाठी आपल्याला काय करायचे, यामधले पाव इंच कमी करायचे. लहान साईज असेल तर पाव इंच वरच्यासारखे आणि मोठी साईज असेल तर अर्धा इंच. आता इथून तिरकस लाईनमध्ये अशी मार्किंग करून हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा हा भाग इथे मी कट करून घेतलेला आहे, तुम्हाला इथे मी मोडून दाखवते. आता हा भाग तुम्हाला असं वाटत असेल की हा वरती गेला, असा येऊन हा वरती गेला, पण तसे नाही. बघा ज्यावेळेस हे टक्स, आता हा आकार असा दिसत आहे, इकडे वरती गेलेले दिसत आहे, तसे न राहता ज्यावेळेस हे टक्स जोडल्या जातील त्यावेळेस हा भाग पाव इंच खाली येईल आणि हे बरोबर आकार येईल. आणि हा जर समजा सरळ रेषेमध्येच असा आकार असला आणि तुम्ही टक्स मारल्यावर हा आकार खाली येतो, हा आकार खाली आल्यावर बघा अर्धा इंच कपडा हा इथे जमा होतो. बघा हा कपडा कट केला नसल्यामुळे हा इथे जमा होतो, त्यामुळे इथे सुद्धा तुमचे झोळ चुन्या फुगा येतो. आले लक्षात? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुंड्याबद्दल संपूर्ण माहिती मिळालेली आहे. सोबतच तुम्हाला हे जे सूत्र आहे ते सूत्र सुद्धा समजलेले आहे. आणि मागच्या गळ्यासाठी जितका तुमचा गळा मोठा असेल त्यासाठी सुरुवातीपासून शोल्डरवर कितीवर माप टाकायची आहे त्याचा ऑलरेडी व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि मागचा गळा जसजसा तुमचा मोठा होत जाईल तसे तसे सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे कमी कमी होत जाते. हे माप कसे कमी कमी होत जाते ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा. तर चला आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला एक लाईक नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.